रविवार दिनांक पाच जून रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे सायंकाळी सहा वाजता सरकार मान्यताप्राप्त संलग्न नाशिक जिल्हा हौशी शरीर सौष्ठव असोसिएशन यांच्या सहकार्याने आमदार श्री दोन हजार बावीस जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. जिल्हास्तरीय सोबतच सिन्नर श्री दोन हजार बावीस भव्य तालुकास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले असून याचा स्पर्धकांनी लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
नाशिक जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या सहकार्याने रविवार दिनांक पाच सहा दोन हजार बावीस या दिवशी अत्यंत मानाची असली आमदार श्री ही जिल्हास्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा सिन्नरचं भूषण अण्णाभाऊ साठे नाट्यगृह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सायंकाळी सहा वाजता ही स्पर्धा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. तसेच सिन्नरची तालुका अजिंक्यपदाची सिन्नरश्री ही स्पर्धा, बॉडी बिल्डिंग स्पर्धा त्या दिवशी आपण तीही या ठिकाणी आपण घेणार आहोत. स्पर्धेला नाशिक जिल्ह्यातून जास्तीत जास्त शरीरसौष्ठवपटू या स्पर्धेसाठी आपल्याला उपलब्ध असतील. दरवर्षी आम्ही या ठिकाणी आयोजित करतो सिन्नरमध्ये, तर याही वर्षी आमदार श्री म्हणून ही स्पर्धा आपण या ठिकाणी अत्यंत भव्य प्रमाणात आपण बक्षिसही या ठिकाणी ठेवलेले आहेत. तरी सिन्नरमधील व जिल्ह्यातील सर्व शरीरसौष्ठवपटू या स्पर्धेसाठी हजर राहतील. नाशिक जिल्हा हौशी शरीरसौष्ठव संघटना ही एकमेव अशी भारत शासनाची मान्यताप्राप्त संघटना असून या संघटनेतून जे खेळाडू राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर जे खेळाडू खेळतात, बक्षीस मिळवतात, तर ह्या संघटनेचं जे सर्टिफिकेट जे मिळतं ते सर्टिफिकेट ह्या खेळाडूंना नोकरीसाठी कामं येतं. तसेच संघटनेच्या भारत सरकार तसेच राज्य सरकारकडनं जे काही खेळाडूंना क्रीडा पुरस्कार दिले जातात ते सर्व क्रीडा प्र पुरस्कार ही आमच्या असोसिएशनतर्फे, आमच्या संघटनेतर्फे, मान्यताप्राप्त संघटनेतर्फे मिळतात, त्यांना दिले जातात. शिवछत्रपती पुरस्कार असो, अर्जुन पुरस्कार असो, हे सर्व पुरस्कार आमच्या संघटनेतील खेळाडूंनाही बऱ्याच वेळा मिळालेत. तरी सर्व खेळाडूंना माझी एकच विनंती आहे की आमच्या संघटनेतून खेळले खेळलेत तर तुम्हाला पुढे नोकरीला त्या आमचं सर्टिफिकेट कामं येणार आहे. इतर संघटना ज्या आज आहेत त्यांना ह्या संघटनेतून आपण आमच्या ज्या स्पर्धा होतात, आमच्या स्पर्धकांना त्यांनी भुरळ घालून त्या संघटनेत खेळायला भाग पाडतात, परंतु त्या संघटनेमध्ये खेळून त्या स्पर्धकांचा काही उपयोग होत नाही. त्यांची खेळाडूंची दिशाभूल करून आपला गल्ला जमवण्याचा कार्यक्रम काही लोक करतायत. आम्ही नाव घेत नाही, परंतु आम्हाला सदर संघटनेमधून आम्हाला एकच संदेश द्यायचा की जे काही खेळाडू नोकरीसाठी किंवा चांगलं भविष्य भविष्यासाठी जर बॉडी बिल्डिंग करत असतील तर त्यांनी नाशिक जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेमध्येच खेळावं.
नमस्कार. आज सिन्नर येथे वरपे सरांनी जी माहिती दिली ही माननीय आमदार श्री माणिकराव कोकाटे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी त्यांचे कार्यकर्ते तथा श्री रवींद्र वरपे सर यांना अत्यंत अशी मानाची आमदार श्री स्पर्धा घेण्याची परवानगी दिली आणि भव्यदिव्य असं आयोजन आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या प्रसिद्ध अशा सिन्नरच्या नाट्यगृहामध्ये हे आयोजन करण्याचे त्यांनी ठरवलेले आहे. या स्पर्धेमध्ये शरीर सौष्ठव स्पर्धा, त्याचप्रमाणे मेन्स फिजिकची स्पर्धा होणार आहे. जिल्हास्तरावर पाच वजनी गट बॉडी बिल्डिंगचे असतील आणि एक खुला गट हा मेन्स फिजिक्स स्पर्धेसाठी असेल. त्यात पाच गटांमध्ये पहिला गट असेल सहा साठ किलोपर्यंत, दुसरा गट असेल साठ ते पासष्ट किलोपर्यंत, तिसरा गट असेल पासष्ट ते सत्तर किलोपर्यंत, चौथा गट असेल सत्तर ते पंच्याहत्तर किलोपर्यंत आणि पाचवा गट असेल पंच्याहत्तर किलोवरील. हे झाले शरीर सौष्ठव स्पर्धेचे गट. त्यानंतर जिल्हास्तरावर मेन्स फिजिकची स्पर्धा खुल्या गटामध्ये असेल आणि त्याचबरोबर सिन्नर शिन सिन्नर श्री ही भव्य तालुका स्तराची अजिंक्य अजिंक्यपद स्पर्धा येथे आयोजित करण्यात आलेली आहे आणि सिन्नर श्री ही खुल्या गटामध्ये आयोजित करण्यात येणार आहे आणि त्यातून जे विजेते ठरतील त्यात किताब विजेत्याला आकर्षक चषक तसेच स्लॅश देऊन मानाचा पट्टा देऊन त्याला गौरवण्यात येईल. त्याचबरोबर उपविजेता आणि द्वितीय उपविजेता या दोघांनाही आकर्षक असा चषक प्रदान करण्यात येईल मान्यवरांच्या हस्ते. आणि भव्य जिल्हास्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये त्याचप्रमाणे मेन्स फिजिक खुल्या गटासाठी प्रत्येक वजनी गटामध्ये आमदार श्री या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकास रोख रुपये दोन हजाराचे पारितोषिक ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक एक हजार, तृतीय क्रमांक एक हजार, चतुर्थ आणि पंचम क्रमांक प्रत्येकी पाचशे रुपये असे भव्य बक्षिसांची रोख बक्षिसांची स्पर्धा त्यानंतर किताब विजेत्यास आमदार श्री या माना मानाच्या किताब विजेत्यास रोख रुपये पाच हजार देऊन त्याचा मान्यवरांच्या हस्ते, आमदार साहेबांच्या हस्ते त्याचा सन्मान करण्यात येईल, त्याला गौरवण्यात येईल.